आता तुमच्या पटवाऱ्याकडे दिली आहे आपण, ते आम्हाला हस्तांतरित करण्यासाठी, म्हणजे त्या फेरफार करण्यासाठी ते पण दिलं आहे आपण.
पण मला एक सांगा, तुम्ही एक अधिकारी म्हणून आलात, तुमच्या घरी एक दिवस जर विद्युत नाही आली तर तुम्ही राहता का? मला सांगा, राहता का तुम्ही?
तो प्रश्न याचा आहेच नाही ना.
नाही नाही, राहत असाल तर सांगा ना मला. एक तास तरी तुम्ही पत्र मला काढू शकता का?
10-12 वर्ष
इथे डिपार्टमेंट एवढे आहेत, 10, 12, 15 हे उत्तर तुमच्या ते आधी इथे मीटिंग बसलो होता आम्ही, तेव्हा पण तुम्ही हेच उत्तर दिले होते आम्हाला, बरोबर आहे?
15 वर्षापासून हे मंजुरी आहे. आणि तुमच्याकडे आम्ही निवेदन द्यासाठी आलो तर बस तेवढं मध्येच करतायत आम्हाला.
तेव्हा हेच उत्तर दिले होते तुम्ही, फोनवर पण सांगितले होते. याचा तुम्ही लिखित तरी आणले का आज?
ए, बसा बसा बसा.
आज लिखित तरी आणले का तुम्ही? लिखून असं अंदाजपत्र तयार झालं म्हणून मग आम्ही कसा विश्वास पकडायचा तुमच्यावर?
हे बघा, माझ्याकडे लिखित काही आलेलं नाही, तर ते तुम्हाला तेवढा विश्वास करावा लागेल,
मग कसं पकडावं लागेल?
तेवढा विश्वास करावा लागेल तुम्हाला.
असा कसा विश्वास होईल सर? तुम्ही एखाद्या कामाचा अंदाजपत्र तयार करता, तुमचा
एक अधिकारी जेव्हा बोलत आहे तर तुम्हाला विश्वास करावा लागेल.
अरे पण अंदाजपत्र काय ते?
लिखित तर असते ना.
अंदाजपत्र काय ते? अंदाजपत्र काय त्याच्या झेरॉक्स मागा ना.
हे उत्तर चालणार नाही सर. तुम्ही वरिष्ठांशी बोला. आजच त्यांना मीटिंग होती का?
आता बोला.
आजचा
ते येऊन उत्तर द्यायला पाहिजे जनतेसमोर. जनता इथे एवढ्या वर्षापासून आहे अंधारामध्ये, तुम्हाला ते जरा समजायला पाहिजे ना.
कालच एसडीओ साहेबांसोबत वाघमारे साहेबांनी बोलले का मी तिथं येऊन तुम्हाला जे हिरवी झेंडी आहे ती देणार, तर तुमचे वाघमारे साहेबांना हजर करा तुम्ही.
नाही, ते कामाने गेले आहेत.
हे काम आम्हाला काम नाही का सर? आम्ही जनताने बसलो का? आम्हाला काम नाही. हे जनता आहे, लेडीज बाया कार्तिक महिलाचा काही काम नाही
कामाना गेले, तुम्ही व्हॉट्सअपवर दाखवा ना.
मी आलो आहो, आम्हाला इथे उत्तर नाही का?
आहे का त्यांना? हे कोणतं आहे फक्त
नाही मग
मी आलो.
जवळजवळ आहे इथून.
नाही, तुम्ही आले म्हणजे जाणार नाही आहेत.
काय आहे?
तुम्ही व्हॉट्सअपवर दाखवा सर्वांना.
इकडे बघा, आता तुम्ही आले, धन्यवाद तुमच्यासाठी.
एवढे पब्लिक काय कशासाठी आले आहेत?
पण त्यांनी जशा प्रकारे आम्हाला आश्वासन दिले फोनवर, त्या पद्धतीने इथे या जनतेसमोर आश्वासन दिले पाहिजे. तो आश्वासन तुम्ही देऊ शकता का?
लिखित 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 पाहिजे, लिखित.
तुम्ही लिखितपणे आश्वासन देऊ शकता का?
आम्हाला तोंडी उत्तर नाही.
तोपर्यंत आमचा हा आंदोलन स्थगिती होणार नाही, हे लक्षात असू द्या.
हा लिखित, ते जिम्मेदार तुमची आहे.
तुम्हाला आजपर्यंत आमची काळजी नव्हती, बरोबर आहे जंगले साहेब?
नाही, असं नका बोलू. काळजी नाही, काळजी नाही.
काळजी नव्हती तुम्हाला. कोणत्या पद्धतीचा काळजी होता सांगा,
बरोबर आहे ना? मग तुम्हाला येऊन 7 वर्ष झाले म्हटले, मग आता तुम्ही काय केले आतापर्यंत?
सांगा. हा जनता काही फुकट इथं भाषण करायसाठी आलेला आहे का?
सकाळी 8 वाजतापासून बसले उपाशी उपडी सर्वजण.
हा, सकाळपासून इथे उन्हामध्ये आम्ही बसून आहो, तुमचे हे आश्वासन ऐकायला का? हे तुमचे शब्द आम्हाला कधीतरी पासून माहित आहे.
तुम्ही तुमच्या मोबाईलवर तुमच्या अधिकाऱ्यांना व्हॉट्सअपवर दाखवा ना, पब्लिक दाखवा ना कशासाठी बसले आहे.
तुम्ही आश्वासन स्ट्रॉंग पद्धतीने द्या.
तुमच्या मोबाईलवर दाखवा व्हॉट्सअप.
आणि जंगले साहेब, जेव्हा आम्ही एसडीपीओ साहेबाकडे बसलो त्यावेळेस तुमचा सुद्धा मला मिस कॉल आला होता आणि वाघमारे साहेब एसडीएम साहेबासोबत बोलले का मी मंगळवारला जाणार कसनसूरला. म्हणजे आम्ही नाकारलो ना, आम्हाला मंगळवारी तुम्ही नाही तर आम्हाला बुधवारी आमचा जो आंदोलन आहे त्याच्यामध्ये तुम्ही येऊन प्रतिउत्तर द्या. तर आजच मीटिंग का बरं वाघमारे साहेबांनी काढलं? तुम्ही उत्तर द्या. तुम्ही आले तर तुमच्याकडून आम्हाला आज उत्तर पाहिजे.
ते मीटिंगला गेले आहेत, मी आलो आहो.
नाही नाही, त्यांचा आजच मीटिंग का झाला?
लिखित स्वरूप पाहिजे आम्हाला.
त्यांच्याकडे पत्र होता ना आमचा पहिले.
त्यांना कळलेलं आहे का आम्ही इथं बसलो आहोत, ते काही बिना कळलेले नाही, तरी सुद्धा त्यांनी आज मीटिंगचा का बरं तुम्हाला बहाणा करून तुम्हाला का पाठवले?
हा.
पाठवले तर तुम्ही लिखित द्या आम्हाला. पाठवले, thank you आले, धन्यवाद तुमची, तर तुम्ही आम्हाला लिखित द्या.
नाही, लिखित नाही देऊ शकत.
जो तुम्ही आता सांगता, जे आता जे तुम्ही टेंडर म्हणता, निविदा म्हणता, जागा तर उपलब्ध 2018 मध्ये झालेला आहे ताबा, तरी सुद्धा तुम्ही हा ताबा जो आहे आमच्याकडे नाही म्हणून तुम्ही आतापर्यंत आम्हाला ढवडाढवड केले. प्रत्येक ऑफिसला आम्ही जेव्हा निवेदन देऊन गेलो तर तुमच्या MSEB कडून असा आम्हाला प्रतिउत्तर मिळाला का कसनसूरला जागा उपलब्ध नाही.
नाही, असं मिळालंच नाही.
का सर?
नाही मिळालं.
जागाचा ताबा नाही मिळाला तुम्हाला आजपर्यंत?
मी स्वतः तहसीलदाराकडे जाऊन पत्र दिलं आहे जागाच्या ताब्याबद्दल.
सर,
तुमच्याकडून नाही आलं, मी स्वतः दिलं आहे. जागाचा ताबा मला मिळाला.
सर सर एक मिनिट, जागा उपलब्ध, जागा कधी मिळाला तो सांगा सर, तुम्ही फिक्स सांगा आता.
जागा कधी मिळाला त्याची तारीख सांगा बरं. तुम्ही डेट सांगा, मी सांगतो तारीख सांगा, मी सांगतो.
2018 मध्ये आहे.
आता मी का बोलली सर?
2018.
2018च म्हणताय ना, मी मग कोणती तारीख सांगत आहो?
नका तहसील ऑफिसमध्ये जमा आहे.
जमा आहे, पण ते मला आता मिळाली.
2005 सांगत आहे का
मी धडपड केली, ते मिळाली मला.
7
साहेब, तुम्हाला हे
साहेब?
वर्षानंतर.
ताबा मिळून 2018 म्हणजे ताबा मिळून किती वर्ष झाले? मग तुम्ही आतापर्यंत का केले आणि जागेचा बदनाम का बरं केले का कसनसूरवाल्यांनी
याच्यासाठी गब्बर सिंग पाहिजे.
जागेचा बदनामी केली नाही, त्या जागेची बदनाम केली नाही की मला भेटली नाही.
जागा दिले नाही म्हणून?
मला ताबा भेटला आहे.
सर, आमच्याकडे पत्र आले का तुम्ही कसनसूर?
मी स्वतः तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलेला आहे.
सर, ते नंतरचे विषय आहेत. पहिला विषय, पहिला मुद्दा, जेव्हा आम्ही आलापणीत गेलो तर आम्हाला पहिला मुद्दा का म्हणले कसनसूरवाल्यांनी जागा दिले नाही.
बोलू द्या, बोलू बदा बदा.
नंतर आम्ही जेव्हा तुमच्याकडे 3 वेळा निवेदन दिलं, 3 वेळा कलेक्टर साहेबांकडे गेलो, 3 वेळा खासदार साहेबांकडे, 3 वेळा जेव्हा आमचे निवेदन पसरले त्यावेळेस तुमचा रेकॉर्ड चेक झाल्यावर तुमच्याकडे ताबा 2018चा होता. कबूल आहे?
हो, होता ना.
कबूल आहे ना सर?
मग आता 2025 चालू आहे.
मग 18 पासून निधी कुठं गेली? मग तुम्ही का प्रयत्न नाही केले तो सांगा ना सर.
नाही तर बँकेचा निधी आहे ना, बँकेचा निधी, बँकेचा जेव्हा
एवढा पैसा कुठे गेला?
सर, बँकवाले आले, निधी उपलब्ध करून दिले ना.
आता सर्व झाले.
आत्ता बँकवाले आले, आत्ता 4 महिना पहिले.
कुठं? फरवरी महिन्यात आले होते, फरवरी महिन्यात आले होते.
हो ना सर, ते 4 महिना पहिलेची आहे.
हो, फरवरी महिन्यात आले होते ना.
4 महिन्यानंतर आल्यावर जेव्हा तोही शासन झाला तर आज आम्हाला
बँकेचा निधी अजून सँक्शन व्हायचा आहे.
सर, जेव्हा आम्ही आलापणीच्या ऑफिसला गेलो तर वाघमारे साहेबांनी आम्हाला इथं आमची कमिटी आहे, कमिटीला सांगितलं का निधी उपलब्ध झाली म्हणून. हे का वे सर? का आम्ही का पागल आहोत का निवेदन देणारे? हे पूर्ण पदाधिकारी टेंडर फक्त नाही झाला मॅडम. हे बघा, आमची महिला मंडळ सुद्धा आहे, आमच्या पदाधिकारी आहे.
ते तर निविदा निघाली आहे, फक्त ते टेंडर घ्यायचं आहे, बाकी आहे.
सर, टेंडर टाकलेलंच नाही ना सर, त्याच्यामुळे टेंडर नाही निघाला ना
अरे बाबा, टेंडर कंत्राटदार टाकतात ना की बा आम्हाला हे काम करायचं आहे म्हणून.
सर. आम्हाला पण समजतं, तो काम तुमचा आहे ना, आमचा आहे का?
आमचं नाही आहे ना, टेंडर टेंडर हेड ऑफिस मधून होतं ना.
कोणाचा आहे?